हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बरोबर इंट्रो देताना कुकरची शिट्टी वाजलेली आहे. कुकर लावलाय आणि इथे मी सुकं खोबरं कापत आहे. आज उपवास आहे दोघांचा पण, तर साबुदाणा वडे करणार आहे. चटणी. सिद्धूचा उपवास नाही, सिद्धूला जेवण बनवलंय. डाळ भात लावलाय कुकरला, भाकरी करायची बाकी आहे आणि थोडीशी बटाट्याची भाजी करेल तिला. रखुमाई सॉन्ग लागलेलं आहे आणि इथे बघा आमची रखुमाई काय करते, काय करते, खेळते खेळते. मी पण खेळू, मी पण खेळू. शानू शानू. तर आज ashadhi ekadashi आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चटणी वाटायला घेते आता. आता सिद्धू कशी पळते बघा, एकदम कोपऱ्यात जाऊन बसली आहे कानावरती हात ठेवून. <laughs> तिला बरोबर कळतं मम्मा मिक्सर लावणार आहे ते. नाचो नाचो नाचो, कशा डान्स करतो? ना करत डान्स, ना करत. बॉल पळाला तुझ्याकडून. घे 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 की घे घे घे. नाही चालू करते, नाही चालू करते. घे घे पटकन घे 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 घे. मस्तपैकी चटणी वाटून झालेली आहे. फक्त हिरवी मिरची, मीठ, थोडंसं आलं आणि खोबरं, सुकं खोबरं ते पण घेतलेलं. आणि ते एका साईडला मी ते हिरवी मिरची आणि आलं वाटून टाकलं आहे साबुदाण्यामध्ये. इथे बाकीचे साबुदाणे आहेत. चला बाकीची तयारी करून घेऊया. आता बाबा येईलच. आणि बाबा आलेला आहे, हसत खेळत आलाय बाबा एकदम. आज ट्रेनला गर्दी नव्हती.
होती गर्दी. मुंबई आहे.
सिद्धू बघा लगेच वरती जाऊन बसले, बाबा आलाय तर. इथे वडे बनवून घेतलेत साबुदाण्याचे, तळायचे बाकी आहेत. तेल गरम करत ठेवलंय. सिद्धूला दोन बटाटे वेगळे काढून ठेवले, त्याची भाजी करून देईल तिला. साबुदाण्याचे वडे तळताना लांब राहावं लागतं भरपूर, भीती वाटते पटकन साबुदाणा उडून.
लो फ्लेमवरती साबुदाणे वडे कधी पण तळायचे, नाही तर आतून कच्चे राहतात. साबुदाणा वड्याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा जाऊन. वडे तळून झालेत आपले इथे साबुदाण्याचे, जास्त नाही केलेत, दोघांपुरतेच केलेत. दही काढून ठेवलं इथे बाहेर मगाशीच फ्रीजमधून. आणि ही आपली चटणी. चला या फराळ करायला, या फराळ करायला. साबुदाण्याचे वडे, चटणी, खोबऱ्याची वेफर आहेत, बटाट्याचे सॉरी केळाचे <laughs> वेफर आहेत आणि दही आहे, साखर नाही टाकली त्यामध्ये. आणि इथे बाबा आहे, बाबा खाऊन बघताय,
या उपवास सकाळी सोडायचा असतो आषाढी एकादशीचा. छान आहे,
चांगलं आहे, तिखट वगैरे नाही ना जास्त?
छान झालं.
चालेल,
या जेवायला, या फराळ करायला.
या फराळ करायला. <laughs> चला. हाय.
हाय.
तर रात्रीचं जेवण, जेवण म्हणजे फराळ, आज उपवास होता आषाढी एकादशीचा. तर तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर फराळ वगैरे करून झालंय, भांडी वगैरे सगळं आवरून झालंय, अंथरूण पण टाकून झालंय. तर तुमच्या सोबत एक गुड न्यूज शेअर करायची होती. काय बाबा?
गुड न्यूज म्हणजे बॅड न्यूज मध्ये गुड न्यूज दडलेली आहे.
बॅड न्यूज म्हणजे तशी काय बॅड न्यूज नाही. बॅड न्यूज हा vicky kaushal सरांचा मूवी आहे जो एकोणीस जुलैला रिलीज होतोय. तर त्याच्यामधलं एक सॉन्ग आलेलं,
मेरे मेहबूब सॉन्ग.
mere mehboob mere sanam. तर ते उदित नारायण सरांचं जुनं गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल बहुतेक. सोनाली बेंद्रे, जुही चावला, शाहरुख खान तिघांचं ट्रायलचं आहे सॉन्ग ते.
शाहरुख खान.
तर त्याचं रिमेक, रिमेक नाही बोलू शकत, म्हणजे त्याच पद्धतीने गायलेलं आहे, फक्त ॲक्टर चेंज झालेत.
रिमेक आहे.
हां, एक प्रकारचं रिमेक. तर ते बॅड न्यूजमधलं सॉन्ग आहे, तर ते काल रिलीज झालं ना, दोन दिवसापूर्वी रिलीज झालेलं.
ना, दोन दोन दिवस.
आणि मग ह्यांच्या डोक्यामध्ये एक आयडिया आली होती,
यांच्या ना आमच्या दोघांच्या डोक्यामध्ये आयडिया
नाही आयडिया ह्यांचीच होती की आपण त्यामध्ये जी जे लिरिक्स आहे की बात छेडी तो छेडी सनम,
ना.
हां हो तेच, शुक्रिया मेहरबानी करम. तर शॉपिंगला जायला जेव्हा नवरा बोलतो तेव्हा माझी रिॲक्शन होती. तर असं म्हणजे ते त्यांना ती आयडिया सुचलेली आणि त्याच्यावरती आम्ही काल
ती रील एक्झिक्यूट केले तुम्ही, रील ती एक्झिक्यूट केले, तुम्ही जाऊन बघू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल एक्झॅक्ट आम्ही काय रील बनवली आहे ती.
इंस्टाग्राम आणि यूट्यूब दोघांवरती मी पोस्ट केलेली दुपारी. तर पोस्ट केली इंस्टाग्रामवरती आणि पंधरा मिनिटानंतर लगेच त्यांनी त्यांच्या स्टोरीवरती आपली रील पोस्ट केली. तर मी शॉकच झाली पहिली बघून. पंधरा मिनिटाच्या आतमध्ये <laughs> लगेच त्यांनी स्टोरीला शेअर केली म्हणजे.
हो.
आणि त्या गाण्यावरती ऑलमोस्ट आज आत्तापर्यंत forty five thousand something reels बनल्यात.
नाही, फिफ्टी केच्या वरती झालं.
फिफ्टी के वरती झाल्या, फिफ्टी थाउजंडच्या वरती रील्स बनल्यात. आणि त्या रील्समधून म्हणजे आपली रील त्यांनी पोस्ट केली, शेअर केली. म्हणजे काय काय जणांसाठी असेल छोटी गोष्ट, पण आमच्यासाठी म्हणजे कसं मोटिवेशनची गोष्ट आहे. कारण की कोणतं पण आपण काम करतो तर त्याला कसं जरा असं पुशअप मिळालं म्हणजे पाठून, किंवा असं जरा धक्का मिळाला की ते अजून बरं वाटतं जरा. मागे रश्मिका मॅमची पण क कमेंट आली होती तेव्हा पण तसंच होतं.
हो.
आणि आता पण Vicky Kaushal सरांची कमेंट आली तर कमेंट नाही, Vicky Kaushal सरांनी स्टोरीला पोस्ट केलं तर तशीच सेम फिलिंग आहे.
स्टोरीला पोस्ट.
म्हणजे खूप बरं वाटतंय, मस्त वाटतंय. म्हणजे आपण जे करतो मेहनत म्हणजे रील असंच टाकायची म्हणजे हां,
रील बनवणे रील बनवणं सोपं काम नाही. ती
त्यासाठी आयडिया लागते, कंटेंट शोधा,
कंटेंट शोधा, परत ती शूट करा, ती रील एक्झिक्यूट करा व्यवस्थित, एडिट करा. ती रे एडिट केल्यावर, पोस्ट केल्यानंतर त्याला सगळे हॅशटॅग, परत अ, त्याला टॅगलाईन काय टाकायचे, काय बोलतात त्याला, कॅप्शन्स काय टाकायचे, त्याचं रिसर्च करा, ते टाका.
कॅप्शन,
एवढं सगळं करून मग ती रील चालेल की नाही त्याचं टेन्शन, फॉलोअर्स वगैरे, हो, काय कॉन्ट्रोवर्सी निर्माण नाही होत ना ते पण बघायचं.
परत त्यातून फॉलोअर्स वगैरे येतात की नाही, परत फॉलोअर्स कमी नाही होत आहेत ना ते पण. हा, ते पण.
हे सगळं करून ते सोपं काम नाही. आम्ही पण आम्ही करतोय आणि आमच्यापेक्षा बरेच मोठे कंटेंट क्रिएटर करतायत.
हम्म. हो हो
सगळ्यांना मानलं पाहिजे. खायची गोष्ट नाही, आम्ही आता करतोय ते आम्हाला कळतंय.
बरोबर. तर thank you so much Vicky Kaushal सरांना, त्यांनी आमची रील पोस्ट केली स्टोरीला. खरंच खूप खूप धन्यवाद त्यांना.
खूप खूप धन्यवाद.
आणि आम्ही नक्की बघू मूवी थिएटरमध्ये जाऊन.
बॅड न्यूज थिएटर.
बॅड न्यूज तुम्ही पण बघा तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन. आणि हे पेड प्रमोशन नाही आहे, <laughs> तुम्हाला वाटेल हे पेड प्रमोशन आहे, पेड प्रमोशन अजिबात नाही आहे. आणि तुम्ही ती रील इंस्टाग्रामवरती पण चेक करू शकता आणि आपल्या यूट्यूबवरती पण टाकलेली आहे. मी लिंक दोघांच्याही देऊन टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की जाऊन चेक करा तुम्ही. आणि तुम्हाला कशी काय वाटते ते पण सांगा.
आणि स्टोरी स्टोरी कशी चोवीस तासासाठीच अवेलेबल असते, नाही तर काय काय
हां, आणि सरांनी हां बरोबर. आणि ती स्टोरी आहे ती चोवीस तासांसाठीच अवेलेबल असते. तर अप्रॉक्स चार संध्याकाळच्या चार वाजता त्यांनी ती स्टोरी टाकली आहे. तर आता ती नेक्स्ट म्हणजे चार वाजेपर्यंत किंवा हा व्हिडिओ येईल त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ती स्टोरी आहे की नाही ते. मी लवकरात लवकर व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेलच.
सकाळी लवकर पोस्ट होईल लागले.
हम्म, हम्म. तुम्ही नक्की बघा ती रील, तुम्हाला कशी काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा.
तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा.
आणि आजच्या शुभ दिवशी झालंय. <laughs> म्हणजे ही आमच्यासाठी छोटी गोष्ट नाहीये. म्हणजे एक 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 पाऊल पुढे जाणं, म्हणजे ते बोलतात ना, असे भरपूर पायऱ्या आहेत, त्याच्यामधल्या छोट्या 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 पायऱ्या आम्ही थोडं थोडं वरती वरती जातोय.
छोट्याशा
फॉलोअर्स थोडे थोडे वाढतायत, फॅमिली आपली मोठी होत चालली आहे. तर म्हणजे ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. एक एक सबस्क्रायबर, एक एक फॉलोअर्स पण आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद,
प्रत्येकजण आमच्यासाठी खूप म्हणजे मौल्यवान आहे असं बोलू शकतो. <laughs>
तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहे.
तुमच्या सर्वांचे असेच आशीर्वाद राहू द्या आणि असाच पाठिंबा पण राहून द्या. बघत राहा रील्स, व्हिडिओ सगळं बघत राहा आणि खूप सारं प्रेम देत राहा.
चला भेटूया नवीन व्हिडिओ.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.